Shri swami samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्ही आजचा हा व्हिडिओ बघत आहात म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आणि नशीबवान आहात. कारण बाळांनो, देवाचे मौल्यवान संदेश प्रत्येकाच्याच नशिबात नसतात. तुम्ही देवाचे लाडके भक्त आहात, खूप प्रेमळ आहात, म्हणून त्यामुळे तुमच्या नशिबात हा व्हिडिओ आला आहे. बाळांनो, जीवनात आपल्याला गुरु म्हणून आपले स्वामी लाभलेले आहेत. आपली प्रत्येक गोष्ट आपण त्यांना सांगत असतो आणि ते ऐकत असतात. आपली प्रत्येक प्रार्थना ते देव ऐकत असतात आणि त्यावर विश्वास ठेवा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. सहमत असाल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ टाईप करा. बाळांनो, आपण एवढेही मोठे नाहीत की देवापेक्षा जास्त विचार करू शकतो. देव आपल्यासाठी जो काही विचार केलेला आहे तो आपल्या भल्यासाठीच आहे. बाळांनो, देवावर फक्त डोळे झाकून विश्वास ठेवा. जी गोष्ट होईल ना ती आपल्यासाठी आपल्या चांगल्यासाठीच होईल. म्हणून देवाला अजिबातही नाराज करू नका. फक्त सर्व काही देवावर सोपवून टाका. देव जे करतील ते आपल्यासाठी चांगलेच करतील असे आपल्या मनात पक्क रुजवा. बाळांनो, तुम्ही देखील देवाचे लाडके भक्त असाल तर लगेच आपलं हे भक्तिमय स्वामीमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कारण बाळांनो, आपल्या या चॅनलवरती स्वामींबद्दल, महाराजांबद्दल रोज नवीन नवीन संदेश येत राहतात आणि हे संदेश आपल्या जीवनासाठी चांगलं वळण देण्याचं काम करतात. चांगलं वळण देण्याचं काम करत असतात. ज्यावेळेस आपण चुकीच्या मार्गाने चालत असतो त्यावेळेस देव आपल्याला संदेश पाठवून योग्य मार्गावर चालण्याचा सांगत असतात. पण ज्यावेळेस काहीतरी चुकीचं काम करण्याचा विचार करतो त्यावेळेस हाच संदेशच आपल्याला चांगलं काम करण्याचा संदेश देत असतो. म्हणून बाळांनो, वेळोवेळी देव आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करत असतात. आपण या व्हिडिओकडे दुर्लक्ष करत असतो. बाळांनो, असं अजिबात करू नका आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाची देखील हीच इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळांनो, तुमचं जीवन पूर्णपणे आनंदाने भरून जाईल असा विश्वास आपल्या फक्त मनामध्ये ठेवा. जीवनात होणारी प्रत्येक गोष्ट आपल्या बाजूने होत आहे असा विचार करत चला. बघा, तुमचं जीवन एकदम सकारात्मकपणे हळूहळू पुढे जाईल. बाळांनो, कुठल्याही गोष्टीची चिंता करत बसू नका, कारण तुम्ही जेवढी चिंता कराल तुमची तेवढीच तुमच्या डोक्याला त्रास करून घेसाल.
एकदा की तुमच्या डोक्याला त्रास झाला की तुम्ही तुमच्या चुकीच्या मार्गावर जाण्यासाठी तयार व्हाल. म्हणून बाळांनो, अशी वेळच येऊ देऊ नका की तुम्हाला चुकीच्या मार्गावर चालण्यासाठी. सुरुवातीपासून मी सांगत आलेलो आहे की तुम्ही योग्य मार्गाने चाला, कुठल्याही गोष्टीचा विनाकारण विचार करू नका. जे होत आहे ते सर्व काही आपल्या भल्यासाठीच होत आहे हे मनामध्ये पक्कं करून ठेवा. मग बघा, तुम्हाला कोणीच वाईट मार्गावर जाण्यासाठी भाग पडू शकत नाही. बाळांनो, हे जीवन म्हणजे काय आहे? तर जीवन म्हणजे एक संघर्ष आहे. या संघर्षामध्ये तुम्हाला सर्व काही फुकट मिळू शकणार नाही. त्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल आणि तुम्ही मेहनतीसाठी नेहमी तयार व्हा. तर तुम्ही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय देवा असं टाईप करा आणि बाळांनो, आपल्या या सुंदर व्हिडिओला लगेच लाईक करा. जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी किंमत मोजावी लागते, मग ती पैशाच्या रूपाने असू देत किंवा जिद्दीच्या चिकाटीच्या रूपाने असू देत, संयमाच्या मेहनतीच्या रूपामध्ये असू द्यात, कुठल्या ना कुठल्या ना रूपात आपल्याला किंमत मोजावीच लागते. बाळांनो, देव आपल्यासाठी योग्य मार्गदर्शन करत आहे म्हणून आपण योग्य मार्गावर चालत आहोत. नाहीतर आत्तापर्यंत आपण कितीतरी चुकीचे मार्ग निवडले असते. परंतु आपण नशीबवान आहोत, भाग्यवान आहोत की आपल्याला देवाचे मार्गदर्शन लाभले आहे. तुम्ही देखील भाग्यवान नशीबवान असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय देवा असं टाईप करा. बाळांनो, आपल्याला हे सुंदर जीवन मिळालं आहे तर आपण त्याला अजून सुंदर का बनवू नये? का आपण आहे त्यामध्ये अडकून राहावं? का आपण जास्त प्रगती करू नये? आपल्या नशिबात जे आहे ते तर मिळणारच आहे, पण आपण आपलं नशीब अजून चमकवू शकतो. त्यासाठी देव आपल्याला रोज संधी उपलब्ध करून देत असतात. मग आपण त्या संधीचा का सोनं करू नये? का आपण जास्त प्रयत्न करून पुढे जाऊ नये? पण बाळांनो, आपल्या मनामध्ये येणारे प्रत्येक विचार हे निगेटिव्ह असतात, नकारात्मक असतात. हे पण नेहमी हाच विचार करत असतो की नको, हे करायला नको, हे करायलाच नको, त्यामुळे आपल्याला त्रास होईल, नको ही गोष्ट केली तर आपण चुकू, हे करू ते करू, असं नकारात्मक विचार आपल्याकडे येत असतात. बाळांनो, याच नकारात्मक विचारांमुळे आपण मागे राहतो हे आपल्याला कळत नाही. आपल्याला पुढे जायचे असेल तर ज्यांनी वेळोवेळी आपल्याला अपमान केला आहे, आपल्याला तुच्छ लेखलं, अशांच्या नाकावर टिचून पुढे जायचं असेल तर बाळांनो, कष्टाला पर्याय नाही, कष्ट करावेच लागणार. देव आपल्यासाठी नेहमी उपस्थित आहे, मदत करतोय. त्यांची देखील हीच इच्छा असते की आपण काहीतरी नवीन करावं. आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात देवाचं नामस्मरण करावं. देवाची हीच इच्छा असते की आपण रोज नवीन प्रयत्न करावे. येणाऱ्या प्रत्येक संकटाशी लढण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, ही फक्त ओळखायला आपण पाहिजे. हेच देवाचं म्हणणं आहे. बाकी सर्व आपल्यावर अवलंबून आहे. मग आपण एखादी गोष्ट कशा प्रकारे करतो, आपण ती गोष्ट करताना किती वेळा चुकतो, एखादी गोष्ट सुरुवात करताना कशी करतो, यावरती सर्व अवलंबून नशीब अवलंबून आहे. बाळांनो, कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करताना नेहमी देवाच्या नावाने करा. घरात एकदम शांतता ठेवा. घरातील सदस्यांना खूप प्रेमाने जीव लावा. बाळांनो, आपण सर्व त्यांच्यासाठीच तर करणार आहोत, मग त्यांनाच आपण दुःख का द्यायचे? कसं काय मग चांगल्या गोष्टी करू शकतो? ते जर दुःखी असतील तर त्या कितीही त्यांच्यासाठी चांगल्या गोष्टी केल्या तरी त्यांना काहीच वाटणार नाही. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरातले सर्व सदस्य हे आनंदात असायला पाहिजे, सुखात ठेवा त्यांना. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही असं जीवनात वागू नका. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी आपल्याला अपमान केला आहे, ज्यांनी आपल्याला कमी लेखलं आहे, अशा ठिकाणी पुन्हा जायचं नाही, पुन्हा जाऊ नका. कारण जी गोष्ट तुम्ही करणार आहात ती गोष्टची कल्पना तुमच्या जे काही वाईट करणाऱ्यांना आहे अजिबात लागू देऊ नका. तुम्ही जर एखादी गोष्ट करायला जात असाल तर ती गोष्ट जेवढी गुप्त ठेवता येईल तेवढी गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करा आणि मग एकदा की ती पूर्ण झाली की मग सगळ्यांना सांगू शकता. परंतु सुरुवात करण्याच्या आधी ती गुप्त ठेवलेलीच बरी. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली असं टाईप करा. कारण बाळांनो, आपण प्रत्येक गोष्ट गुप्त का ठेवावी, म्हणजे जी गोष्ट आपल्याला करायची ती गुप्त का ठेवावी? कारण इतरांना ती गोष्ट आपण सांगत बसलो तर ती गोष्ट पूर्ण होण्यास खूप सारा विलंब होतो आणि अनेक अडचणी येऊ शकतात. आणि म्हणून बाळांनो, तुम्ही जर एखादी चांगली गोष्ट करत असाल तर ती फक्त आणि ती तुमच्यामध्ये आणि ती तुमच्या हितचिंतकामध्ये शेअर करू शकता. आणि बाळांनो, आपल्यामुळे जर इतरांना त्रास झाला तर लगेच त्या क्षणी क्षमा मागा, कारण हे जीवन आहे. आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याचा 100% प्रयत्न करा.
पण चुकूनही जर झाला तर त्याच क्षणी क्षमा मागा, तुमचं पाप तिथेच मिटेल. पण बाळांनो, तुम्ही जर हे पापाचं ओझं घेऊन पुढे निघून गेलात तर तुम्हाला शेवटी ते पापांचं ओझं पेलवणार नाही आणि तुम्हाला ते असहाय्य होईल आणि त्यावेळेस कुठे ना कुठे तुमचं वाईट नक्की होईल. म्हणून बाळांनो, कुठलंही पाप डोक्यावर घेऊ नका, मिरवू नका. ते कुठे कुठे ना कुठे ते पाप फेडलं जाऊ शकतं याचा विचार करा. कुठे ना आणि त्याचा लगेच विचार करा आणि ते फेडून टाका. जीवनात कधी चांगली वेळ येईल असं विचार करून हातावर हात धरून, चांगली वेळ येणार आहे हे सर्वांना माहिती आहे, पण ती कशी लवकर आणता येईल याचे प्रयत्न करा. कारण देवाला देखील हीच अपेक्षा आहे की माझ्या भक्तांनी प्रयत्न करावे, माझ्या भक्ताने हातावर हात ठेवून बसू नये अशी देवाची इच्छा असते. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीला सांगत असाल, देवाला सांगत असाल आणि स्वतः काहीच करत नसाल तर बाळांनो, देव देखील तुमची मदत करणार नाही. देवाला देखील कष्ट करणारे, प्रयत्न करणारे भक्त आवडत असतात. त्याचं फळ मग देव हसत हसत देत असतो. बाळांनो, फळाची अपेक्षा तुम्ही धरू नका. सर्व काही देवावर सोडून द्या, सोपवून द्या. प्रत्येक गोष्टीचा हिशोब देवाकडे लिहिलेला आहे. योग्य वेळ आली की प्रत्येक हिशोब देव पूर्णपणे तुम्हाला देणार आहे. तुम्ही कुठलेही उपकार केले, दानधर्म केले हे जगाला ओरडून सांगू नका. तुम्ही असे केले तर त्याची किंमत तिथेच शून्य होते. आपण जर दानधर्म केले, पण आपल्याला सवय असते की 10 लोकांना ओरडून सांगतो. बाळांनो, असं केल्याने आपण केलेल्या कामाचे कुठलाच अर्थ उरत नाही. त्यामुळेच कुठलेही काम केले की, चांगलं काम केले की त्याचा गाजावाजा अजिबात करायचा नाही. बाळांनो, कुठलीही गोष्ट केली नेहमी प्रामाणिकपणे करायची, अजिबात त्यामध्ये कुठलीही खोटेपणा करू नका. कारण तुम्ही जर एका कामामध्ये खोटेपणा केला तर पुढील 10 कामामध्ये अपयश येईल. म्हणून बाळांनो, प्रामाणिकपणे विश्वासाने एखादे काम पूर्ण करा, नक्की देव तुम्हाला त्याचा मोबदला देईल. बाळांनो, जीवनात कष्ट असतात म्हणून लगेच चुकीचा मार्ग पकडू नका. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेलात तरी तुम्हाला कष्ट हे अनिवार्य आहेतच. म्हणून थोडेसे कष्ट कमी करण्यासाठी लगेच चुकीचा मार्ग धरू नका. थोडासा त्रास होईल, थोडीशी मेहनत जास्त करावी लागेल, पण सुखाचे समाधानाचे दिवस नक्कीच येतील. म्हणून बाळांनो, कष्ट लागले तरी चालेल, पण सत्याच्या मार्गाने चला. आणि बाळांनो, जीवनात कधीही खोटं बोलू नका. जर तुम्ही एक खोटं बोललं तर प्रत्येक ते खोटं लपवण्यासाठी तुम्हाला 10-10 खोटे बोलावे लागेल. म्हणून खोटं बोलून खोट्याचं ओझं आपल्या डोक्यावर लादू नका.
जेवढं खरं बोलता येईल तेवढं 100% खरं बोलण्याचा प्रयत्न करा. बाळांनो, तुमच्याशी जर कोणी वाईट वागलं म्हणून तुम्ही लगेच कोणाशी वाईट वागू नका. हा ज्याचा त्याचा विचार आहे की कोणाला कसं वागायचं कोणाशी, परंतु आपल्याला माहीत आहे की देवाने आपल्याला नेहमी शिकवलं आहे की इतरांशी नेहमी चांगलं वागावं, नेहमी प्रत्येकाशी प्रत्येकाच्या चांगल्याचाच विचार करावा. नेहमी आपण जे करतो ते चांगलंच करतो की नाही हे आपण पडताळून पाहायला हवं. जे करतो आहे ते इतरांना त्रास तर होत नाही आहे ना, याची खात्री करून घ्यावी. बाळांनो, जीवनात कुठलीही गोष्ट करा पण सत्याने करा, खोटं बोलून कुठलीच गोष्ट करू नका, कारण बाळांनो त्याचा अंत नेहमी वाईटच होत असतो. म्हणून चांगल्या गोष्टीची सुरुवात चांगल्या स्पष्ट सत्याने करा, तिचा शेवटही गोडच होईल. बाळांनो, जीवनात अनेक असे व्यक्ती भेटतील, फक्त तुमच्या कामापुरतेच येतील, म्हणून त्यांना लगेच आपलं सगळं मित्र वगैरे मानू नका. ते तुमच्याकडे कामापुरते आले तर तुम्हीही त्यांच्यासोबत कामापुरतेच संबंध ठेवा. पण बाळांनो लक्षात ठेवा, की ज्यांनी तुमची साथ दिली आहे, वाईट काळात सोबत होते खंबीरपणे, अशा व्यक्तींना अजिबात गमावू नका, अजिबात विश्वास तोडू नका अशा व्यक्तींचा. त्यांच्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं नक्कीच करा, ते देखील आनंदी होतील आणि तुमची साथ अशीच शेवटपर्यंत देत राहतील. बाळांनो, जीवनात खूप काही शिकायला मिळत असतं, पण फक्त आपली शिकण्याची इच्छा पाहिजे. आता तुम्हीच बघा, या संदेशाच्या माध्यमातून आपण या देवाच्या मार्गदर्शनातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. म्हणून बाळांनो, तुम्हाला पहिलेपासून हेच सांगत आलो आहे की देवाचे संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण आम्ही प्रत्येकाला चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करतो. बाळांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कधीच कोणाला वाईट शिकवलं जात नाही, सर्व काही चांगलंच शिकवलं जातं. म्हणून बाळांनो, असेच व्हिडिओ आपण रोज बघायला हवेत. आजचा हा सुंदर व्हिडिओ देवाच्या कृपेने तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तुम्ही हा बघितला आहे. बाळांनो, आजचा हा सुंदर व्हिडिओ, स्वामींचा संदेश, स्वामींचे मार्गदर्शन, आपल्याला जीवनात प्रेरणा देणारा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच सुंदर व्हिडिओ, मार्गदर्शन, संदेश मी तुमच्यासोबत रोज शेअर करेन आणि तुम्हाला पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि 2 मिनटं आपण स्वामी समर्थांचा जप करूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, Shri swami samarth jayjayswamisamarth Shri swami samarth jayjayswamisamarth. माझ्यासोबत तुम्हीही देवाचं नामस्मरण करा. Shri swami samarth jayjayswamisamarth Shri swami samarth jayjayswamisamarth. Maharaj.